सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण करतोय स्पेशल म्हणजे एक थालीपीठाची रेसिपी आहे. तर बघताय तुम्ही, मी हे आत्ताच एक आणलेलं आहे पीठ मार्केटमधनं. याच्यामध्ये तीन प्रकारचे पीठ मी आहेत मिक्स. भाकरीचं आहे म्हणजे ज्वारी आहे, त्याच्यानंतर बाजरी आहे आणि नाचणी आहे. त्याचसोबत मी इथं घेतलेलं आहे बेसनाचं पीठ, लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि कांदा आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. बघत राहा Aku's Kitchen. हे मी आता पीठ फोडलेलं आहे आणि मी या भांड्यामध्ये हे पीठ आता काढून घेतो आणि याला आपण चांगलं आता मिक्स करून घेऊया. याच्यात आपल्याला बेसन पीठ पण ॲड करायचं आहे. साधारण पावशेरच्या आसपास मी हे पीठ ह्याच्यात काढून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यात बेसन पीठ ॲड करून घेतो. मी आता ह्याच्यात बेसन पीठ मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याच्यात मसाले टाकून घेऊया. मी हळद टाकलेली आहे, त्याच्यानंतर तिखट आहे थोडंसं आणि धने पावडर आहे, त्यासोबत ओवा आणि जिरा हे पण टाकलेलं आहे. लसूण मी बारीक किसून घेतला. त्याच्यानंतर कोथिंबीर आहे बारीक कापून घेतलेली आहे आणि कांदे. याला छान आता हे पीठ आपण आता मळून घेणार आहे. थोडंसं मीठही आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं. बघत राहा Aku's Kitchen. चवीपुरतं मीठ. आणि आता हे पीठ आपण आता छान मळून घेऊया. थोडं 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 पाणी टाकून घेऊ आणि याला छान मळून घेऊया. मळताना थोडासा आपल्याला याला तेलाचा हात पण लावायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही, मी चांगलं पीठ आता हे मळून घेतलेलं आहे. त्याला थोडासा मी तेलाचा हात पण लावलेला आहे. तर आता याला आपल्याला सेट होण्यासाठी म्हणून थोड्या वेळ त्याला आता बाजूला ठेवून द्यायचं, दहा मिनटं. दहा मिनिटानंतर आपण त्याचं थालीपीठ करायला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स की आपलं थालीपीठाचं पीठ चांगलं भिजलेलं आहे आता. आणि आता मी पॅन पण घेतलेला आहे. तर या पॅनमध्ये मी आता थोडंसं तेल टाकून घेतो. मग आपण आपण याच्यात थालीपीठ आपलं लावून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen.
तर मी एक थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यात आपण आता ह्याला व्यवस्थित त्याला पसरून घेऊया हातानेच. लाटलं तरी चालतं, पण मी लाटत नाही आहे, मी त्याला असंच हाताने हळूहळू पसरून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, मी चांगलं थालीपीठ या पॅनमध्ये आता लावलेलं आहे. आता आपण गॅस चालू करू आणि मंद आचेवर त्याला चांगलं शेकून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी गॅसवर ठेवलेलं आहे थालीपीठ आपलं आणि ह्याला आता आपण आता झाकून ठेवूया एक पाच मिनटं. बघूया आपलं थालीपीठ झालं का ते एकदा. हां, आता ह्याला आपण याच्यावर पलटून घेऊया आपण. बघत राहा Aku's Kitchen. याची दुसरी बाजू आपण आता शेकून घेऊया मस्त. वाह, बढिया, खूप छान झालेलं आहे. परत पाच मिनटं. फ्रेंड्स, बघताय तुम्ही, फायनली आपलं थालीपीठ जे आहे ते तयार झालेलं आहे, रेडी टू it. त्याला मी आता खाली काढून घेतो प्लेटमध्ये. बघा फ्रेंड्स, फायनली आपलं थालीपीठ तयार आहे. त्याला आपण दही आणि शेजवान सॉससोबत ह्याला आपण जी टेस्ट आपल्याला घेणार आहोत. तर नक्की एकदा ट्राय करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी आपण मिळून या गरम गरम थालीपीठाचा आस्वाद घेऊया. नक्की आम्ही आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen.